लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नववर्षाच्या स्वागतासाठी नाशिककर सज्ज झालेले असताना या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी नाशिक शहर आणि ग्रामीण पोलीस यंत्रणा देखील सज्ज झालेली आहे. विनापरवाना मद्यपान न करता तसेच कायद्याचे पालन करून नववर्षाचे स्वागत करण्याचे आवाहन नाशिक शहराचे आयुक्त संदीप कर्णिक यांनी केलेले आहे. नाशिक शहर आणि जिल्ह्यात सोमवारी रात्रीपासून ते बुधवारी पहाटेपर्यंत कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. ठिकठिकाणी नाकाबंदी करून अवैध मद्य वाहतूक आणि अंमली पदार्थ विरोधी कारवाईला सुरुवात झाली आहे. तसेच मद्यपान करून वाहने चालवणाऱ्यांविरुद्ध दंडात्मक कारवाई करत गुन्हे दाखल करण्याचे आदेश आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलेले आहे. नाशिक शहरात चार उपायुक्तांसह सात सहाय्यक आयुक्तांची पथके तैनात आहेत. ऐंशी पोलीस अधिकारी, दीड हजार पोलीस अंमलदार, शहर गुन्हे शाखांची पथकांची गस्ती, आठशे होमगार्ड्स, राखीव पोलीस दल, दंगल नियंत्रण पथक, शीघ्रकृती दल, निर्भया दामिनी मार्शलची पथकं देखील तैनात करण्यात आलेली आहे. थर्टी फर्स्टच्या पार्श्वभूमीवर आयुक्तालय हद्दीत कोणताही अनुचित प्रकार होणार नाही यासाठी कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात आहे. अंमली पदार्थांचा वापर होत असल्यास कठोर कारवाई केली जाणार आहे. दिवसरात्र पोलीस गस्तीवर असतील, वरिष्ठ अधिकारी देखील फील्डवर राहतील, अशी माहिती पत्रकार परिषदेत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलेली आहे. ऑनलाईन संदीप कर्णिक.
एकतीस डिसेंबरच्या बंदोबस्तासाठी नाशिक शहर पोलीस पूर्णपणे सज्ज आहे. मागच्या एका आठवड्यापासून आमचा अँटी टेरर ड्राईव्ह हा सर्व पोलीस स्टेशनमध्ये सर्व ए टी सी आणि ए टी बी स्क्वॉड्स यांच्यातर्फे चालू होता. बंदोबस्ताचं एकतीस तारखेचं जे नियोजन आहे तर ते सर्व पोलीस स्टेशन इन्चार्ज यांनी केलेलं आहे आणि त्याचा रिव्ह्यू आज नाशिक आयुक्तालयामध्ये घेण्यात आला. त्याचबरोबर आमचे जे सर्व अधिकारी म्हणजे सर्व ब्रांचेसचे, हेडक्वार्टर्सचे, सर्व स्पेशल ब्रांचेस आणि स्पेशल स्क्वॉड्सचे अधिकारी जे आहेत हे ऑन रोड तैनात राहणार आहेत. एकूण आयुक्तालयामध्ये तीन हजार अंमलदार, दोनशे अधिकारी हे तैनात असणार आहेत. त्याचबरोबर सहाशे होमगार्ड्स आपल्याला बाहेरून आलेले आहेत, तेही बंदोबस्ताला तैनात असणार आहेत. आपल्याकडचे A T C squads, special ब्रांचचे squads, crime ब्रांचचे squads, त्याचबरोबर bomb detection squads, dog squads आणि जे स्पेशल ब्रांचचे प्लेन क्लोथ्सचे गस्त करतात आणि जे सर्व ऑफिसर्स आणि सर्व मेन हे एकतीस तारखेला ऑन रोड असणार आहेत. तारखेच्या संध्याकाळपासून म्हणजे उद्याच्या संध्याकाळपासून हे सर्व सुरू होईल. त्याच्यामध्ये स्टॉप अँड सर्चचे पण ऑपरेशन्स सुरू होतील. ड्रंक अँड ड्राईव्हची नाकाबंदी साधारण पासष्ट ठिकाणी करण्यात आलेले आहेत. स्टॉप अँड सर्चचे जे पॉईंट्स आहेत ते लास्ट मिनिटला डिसाईड होतील आणि त्याप्रमाणे चेकिंग्स होतील आणि पासष्ट ठिकाणी ड्रंक अँड ड्राईव्ह आणि बाकी न्यूसन्स मेकर स्ट्रीट क्राईमसाठी नाकाबंदी लावण्यात येणार आहे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.